नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आजपासून दिवाळी चालू होती, तर आज आहे वसुबारस. तर ह्या वसुबारसमध्ये खरं तर बैलांना वगैरे पूजलं जातं, त्यांना जेवण वगैरे चालतात. तर घरामध्ये मस्तपैकी दिव्याने रांगोळी वगैरे काढली, बाहेर आजपासून दिवे वगैरे लागतात. तर चला तुम्हाला बाहेरचं दाखवतो. हे इकडे इकडे त्रिशा वगैरे झोपलेली, हिला ताप चढलाय थोडा. इथं ही दिव्य आहे. हाय. तर आज वसुबारसचं घरामध्ये देवपूजा वगैरे झाली, फुलं वगैरे ठेवले, घराच्या इथं रांगोळी वगैरे काढली. हे बघा, ही दिव्याने काढली रांगोळी, छान आहे ना. दिवा वगैरे इकडं नाही काढलं, इकडं का नाही काढलं रे?
तेवढीच काढली.
त्या साईडला नाही काढलं का? म्हणजे ह्या साईडला नाही काढलं, इथं काढलं, छान दिसतंय हे मस्तपैकी.
तर माझा
चला तुम्हाला दाखवतो मी त्रिशाचे कपडे पण घेतलेले, दाखवायचे तुम्हाला आता.
तर ही फ्रॉक कलर आहे तो पिंक, डार्क पिंक कलर आहे. तर ही चॉईस आत्यांची आहे आणि हा लाईट पिंक कलर आहे, ही चॉईस बाबांची आहे. तर दोघांनी पण 2-3 दिवस अगोदर गेले होते बाहेर तुळशीबागेत. तर आम्ही तो काही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, पण दोघांनी, आई बाबांनी दोघांनी त्रिशासाठी ह्या फ्रॉक आणल्या आहेत. तर नक्कीच कमेंट करून सांगतात की ह्याच्यातली कोणती फ्रॉक लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजला घातली पाहिजे. तर नक्कीच
मला तर हे आवडली पिंकवाली.
मला दोन्ही आवडले, दोन्ही छान वाटतात.
चला, तर हे तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. विठ्ठल रुक्माईला पण दिवा वगैरे लावला, इथं पण फुलं वगैरे ठेवले. हे सगळे इग्नोर करा, हे त्रिशेचे औषधं वगैरे आहेत, हे इग्नोर करा. आणि इथं पिलू झोपलं आहे आमचं. आज पिलूची तब्येत खराब आहे, थोडा ताप आला आहे. मग बाकी तुमच्या घरात दिवाळीच्या काय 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 तयारी आहे?
नाही, नाही, मला लय महत्वाचं बोलायचं.
काय बोलायचं आहे?
काय मामा? हा हा, झालं. तर मला हे म्हणायचं आहे की जसा दिव्याचा प्रकाश पूर्ण सगळीकडे पसरतो, तसंच आमच्याकडून, जाधव फॅमिलीकडून तुम्हाला दिव्याच्या खूप शुभेच्छा. आणि तसं दिव्याचा प्रकाश जसा चोहीकडे पसरतो, तसंच तुमच्याही जीवनामध्ये तुमचे स्वप्न, इच्छा, आकांक्षा सगळी पूर्ण व्हावी आणि ते पण जगभर पसरावी, अशीच आमची देवाचरणी प्रार्थना आहे.
तुम्हा सर्वांना आमच्या पूर्ण फॅमिलीकडून दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा की तुमच्या घरी काय काय दिवाळीची तयारी वगैरे झाली. आता तर दिवाळी स्टार्ट झाली आहे, अजून लक्ष्मीपूजन भरपूर भरपूर दिवस बाकी आहेत. तर तुम्हाला दाखवलं
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye.